नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचं आश्वासन दिलंच नव्हतं. अजित पवारांच्या या विधानामुळे लाखो राज्यातील शेतकरी संभ्रमात पडलेले आहे. राज्यात लाखो शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आज घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तरी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महायुतीचं सरकार आलं म्हटल्यावर आता आपली कर्जमाफी होणार असं शेतकऱ्यांना वाटत होतं. मात्र अर्थ खातं सांभाळणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आपलं अस्सल आश्वासन आम्ही दिलंच नव्हतं म्हणत कर्जमाफीपासून हात झटकताय. त्यामुळे महायुतीत चाललं तरी काय असा प्रश्न जे आहे शेतकऱ्यांना पडलेला आहे. त्यातच आता शेतकरी म्हणत आहे की खरंच हे सरकार आपल्याला कर्जमाफी देणार की नाही अशा संभ्रमात जे आहे शेतकरी व्यथित झालेला आहे. अजित पवारांच्या विधानामुळे लाखो शेतकरी आणि महायुतीचे मतदार संभ्रमात आहे. कारण विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचार दरम्यान महायुतीच्या नेत्यांकडून मोठ्या मोठ्या घोषणा करण्यात आल्या होत्या. भाजपचे नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील शेतकऱ्यांचे आम्ही कर्ज माफ करू असे जाहीर केलं होतं. मात्र आता राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यातल्या दौंड येथे जाहीर कार्यक्रमात विधानामुळे त्यांच्या एका विधानामुळे कर्जमाफीबाबत जो आहे संभ्रम निर्माण झाला आहे. आता यावरून विरोधकांनीही रान उठवायला सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा भाजपच्या जाहीरनाम्यात उल्लेख केला होता. याची आठवण शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी करून दिली. अनेक दाखले देत अजित पवारांच्या विधानावर नाराजीसुद्धा त्यांनी व्यक्त केली. अजित पवारांच्या वक्तव्यानंतर आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या जातीनं लक्ष देऊन शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, अन्यथा जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशारा राष्ट्रवादी शरद पक्ष गटाचे नेते अनिल देशमुख यांनी दिलेला आहे. एकीकडे अर्थमंत्री शेतकऱ्यांचं कर्जमाफीचं आश्वासन दिलंच नव्हतं असं म्हणतात, त्याला आता त्यांचाच मित्र पक्षाने आणि मोठ्या भावाने आव्हान दिलंय. अंथरूण बघून पाय पसरण्याऐवजी आम्ही अंथरूणच वाढवू असे भाजपचे नेते प्रवीण दरेकर म्हणाले. तेव्हा भाजपनं मित्र पक्षाविरोधात थेट भूमिका घेतल्याने दरेकरांच्या विधानावरून दिसत आहे. लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांची कर्जमाफी यासारखे जे आश्वासन आहे देऊन महायुती सरकार सत्तेत आलं मात्र खरं, मात्र आता तिजोरीत पैसे नाही, कर्जमाफीसाठी चार ते सहा महिने वाट बघावी लागेल असं जे आहे काही दिवसांपूर्वी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी म्हटलं होतं. मात्र आता असं आश्वासन आपण दिलंच नव्हतं असं अर्थमंत्री अजित पवार साहेब म्हणत आहे. त्याच्यामुळे सध्या तरी जे आहे शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे ती लांबणीवर पडण्याचे चित्र दिसत आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि भारत माता की जय लिहायला विसरू नका. धन्यवाद.